एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? चांगले ना गाईज? आज आम्ही आहे ना जांभळं तोडायचे होते, आमच्या झाडाला आले तर जांभळं, पण काय करणार गाईज, सीडीच नाही आहे आमच्याकडं. माय सीडी नाही, कोणाला मागाव कोणाला नाही मागाव. शेजारी पाजारी ते पाईकराव ताई म्हणल्या म्हण की शिडी द्या, म्हणल्यावर म्हणल्या की आहे आमच्याकडे शिडी, घेऊन जा. मात्र आता मात्र आता जरा थोडं बाहेर जायचं आहे, तर म्हणून त्याच्यासाठी म्हणलं जरा थांबवलंय. हे झाड बघा की व कसं झालंय व, आता लई आलं तर मात्र हे पपई जांभळं काढायचे आता. हे बघा पपया, पपया किती कच्ची पपई आहे, मात्र त्याला काढायला काय करता, त्याला काढायला आताच काढावं नाही म्हणलंय. बघा आतून दिसायले की कच्च्या पपया. हे आमचं झाड वय, हे आमचं झाड वय पपईचं. गाईज हे पोरं आलेले आहेत बघा, हे पोरं आलेले आहेत जांभळं ए काय तोडायला आले तर. ऐक माझं ऐक, बघा तुम्हाला दाखवते गाईज. हे बघा इकडे या, या रे इकडे या. ए जा ना, काही नाही होत बाबा, बदनामी बदनामी इथं आम्ही लोक आहेत तिथं काय बदनामी होणार आहे. या दाखव की लवकर, माझा हात गळून यायला शरद, सांग की त्याला. तुम्ही दोघं जण या. कोणती कच्ची पपई आहे? जांभळं बी तोडायचे आम्हाला, शिडी नाही काय नाही.
ही कच्ची आहे.
कोणती? एक मिनिट मी जवळ येऊ, एक मिनिट.
ती कच्ची आहे, ही पिकली आहे. मला खांदा दे, मी तुला तोडतो.
अरे
ही कच्ची, ही कच्ची.
कोणती वाली कच्ची आहे दाखव मला, दाखव.
ही इथं दिसायला. हॅलो गाईस,
ही वाली इकडली वाली आहे. रश्शी बांधायला आता, आता त्याला कपडे वाळवायला. तिकडे का हाला करायला, इकडे करा की याला नाही. दुसरी लावा त्याला, काय नाही का दुसरी छोटीशी लावा काहीतरी असली तर लावा. ए चढू नको, पडलं वडलं काय झालं, पाय तुटला काय झालं तर मग रे. शिडी चांगली आहे ही, बघ कशी शिडी आहे ही शिडी.
मग रायडर आहो मुझे.
रायडर पणा दाखवू का तुला रायडर पणा?
मी सायकल आणतो.
हा जे बघा या पोरायनं शिडी घेऊन आले, शिडी घेऊन आले. चढती का या शिडीवर बेटा?
नाही चढणार पाहिजे कांबा.
बरं इथं ठेव बरं जरा, सरळ ठेव रे, पडायचं आम्ही लोक बाई उगाचच. आणि एवढा मोठा पाय जाते का माझा याच्यावर? एवढी मोठी हाय, कसं चढावं बाबा?
इथं काय आणा ना.
हे कसं पाय चढेल? एवढा गॅप आहे, हे बघ एवढा मोठा गॅप आहे, शिडी कशी आहे, कसं चढाव?
बकेट बकेट घ्यायची काय?
हे घेत नाही, हे रे.
नाही रे तुटल शिडी ते. हे थांब रे, थांब जरा, थांब, सरक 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 तू बाजूला. ते कसं चढाव बरं?
कसं चढा? असं.
माय पडल ग माय, पाय तू तुटते बाई तुटते. सरक रे सरक, एक मिनिट पकड रे. हे आमचं छत वय, या छतवर आलोय. बघा इथं सगळं दिसतंय, हे ते याचा पलीकडला छत वय.
ए थांब.
अरे हे बघा जांभळं गाईज आलेले होतं बघा, जांभळं गुच्छेच्या गुच्छे आलेले होतं. थांबा, हे बघा हे जांभळं आलेले होतं बघा. तिकडं पण घोस आलेला आहे बघा, तिथं घोस आलेला आहे. हे आमच्या जांभळाचं झाड वय.
हे इथं बघा, इथं.
इथं आहे का रे इथं? अरे बापरे, तिकडं पण भरपूर आले जांभळं बघा गाईज.
हे हे
हे बघा हिरवे हात काही
हा हा थोडे हिरवे आहेत, थोडे हे हे हे
हिरवे कच्चे तर हे बघा, हे बघा इथं जांभळं आले रे.
हातात घे, हातात तुला.
अरे बापरे, बघा जांभळे जांभळे बघा, पिकले तर पिकले तर. काढा रे पोरव,
काढा रे, भरा रे.
सगळे तोडू नका रे, जेवढे पिकले तेवढेच तोडा.
हो
जेवढे पिकलेत ना तेवढे तोडा, सगळे तोडू नका पोरव.
हो.
या ताटात जमा करा, ताटात. ए पोर, ए बाळा तिथं पडशील बाबा, जरासं सांभाळून.
आम्हाला ठेवा हे ओ मामी काकू.
तिथं किनाऱ्याला जाऊ नका. त्या ताटात ठेवा, सगळेजण ताटात ठेवा, ताटात ठेवा.
हे दाट हे इथं आहे.
ताट कुठं आहे ताट?
हे मी ठेवले.
हा ग ताटात ठेव. इकडे दाखव ताट, ताट दाखव की इकडे बाळा.
हे इथं आहे.
या टाकीवर ठेवले का ताट? इथं ठेवा.
मला हे.
हा तर तोडा, सगळ्यांना तोडा हे जांभळं. कच्चे कच्चे तोडू नका बरं काय, कच्चे कच्चे. आणि तिकडे जाऊ नका, कडाला जाऊ नका नाडी, कडाला जाऊ नका शर्द्या.
हो हो होय हो म्हणा. हो यो मन मन नको पागल.
हा टाका, थांबा थांबा.
एवढे कच्चे कोण तोडायले रे?
ए कच्चे नका तोडू, कच्चे नाही तोडते इथून. हे बघा इथं, हे बघा इथं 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 हे बघा
ते ते ते
गाय जांभळं बघा,
घेऊ का?
हे बघा जांभळं तोडले तर. इकडे टाक.
ते कॉक कॉक पाहिजे म्हणून
हा कॉक घेते मी, कॉक घेते, तू टाक इथं. हा सगळेजण जांभळं. ए तिकडे कडाला जाऊ नका बरं. कुठं आहे कॉक?
खाली पडला.
माय मला तर लय भीती वाटते ग. ए माय खाली बसायची म्हणलं की जांभळं तोडायला या, पण तुला भीती वाटेल तिथं शिडीला डेंजर आहे. त्याला काढा, पिकलेले पिकलेले. हे छत आहे गाईज आमचा, हे छत आहे. टाकी ठेवली, तसं साफ ठेवलंय. आमचे भाडेकरू साफ करतात त्याची असल्यावर. त्याला मी पहिलंच सांगतो की छत वत साफ करून ठेवा. हे आमचं जांभळाचं झाड गेल्या वर्षी पण एवढे आले होते या जांभळे. आणि हे पपई, पपई बघा किती सारी आली आमच्या झाडाला. दोन झाडं होतं पपईचे. टाका ह्याच्यात नाडे, नाडे व्यवस्थित कर जरासं.
ये काळे काळे
हा काळे काळेच ठेव याच्यात टाक. अगं अजून पिकले नाहीत ग, बरोबर पिकले नाहीत, थोडे बहुत आहे.
आम्हाला द्या आम्ही मेहनत
अगं तुलाही देणार ग नाडे, असं नको बोलू की तुला आम्ही देणार नाही, असं का बोलती ग? असं नाही बोलायचं ना, तुला बी देणार, सगळ्याला देणार. तिकडे जाऊ नका पली. ए बाई इकडे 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 आहे.
असं हा हा ही वरी आहे, वरी वरी जाऊ.
हे बाई बाई इथे इथं गुच्छा आहे बघ, गुच्छा. ते कच्चे वरी बाबा कसं जाणार रे बाबा,
वरी नको, वरी जाय जमते ना उचल. या टाकीहून हे तोडू काय?
पडशील बाबा.
हे बघा इथं काय येत आमचे.
पडला ना तर लय होईल. अरे बापरे, तिथं पिकले वरी वरी पिकले.
हे हे वरती तोडून घेऊ का?
हा वरचे तोड. ए टाकीवर नको बाबा, हात पाय तोडून घेतो की काय बाबा, चढता चढता. लय आले तर लय तिकडे.
कुठं कोपऱ्याला आता?
ते बघ इथं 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 कोपऱ्याला, हे बघ इथं कोपऱ्याला, ते वरती वरती.
होता आहे
हा वरी कसं जातो बापू, मला भीती वाटायली बाबा, तुम्ही पडसाल वाटायले.
जाऊ का आंटी वरी झाडो जाऊ जाऊन आणतो की.
झाडावर नाही तर नका जाऊ काय.
झाडावर तिथं वरती हात मात्र टॉपला हात मात्र ते फांदी वांदी तुटलं ना सरळ खाली येणार. चला जाऊ द्या गाईज.
चला मग ते तेवढे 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 बघ झाले.
हे बाय बाय इथं खाली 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 आहे तुमच्या पायाखाली. तिकडे हात का बघ, तिकडे तिकडे जांभळं
ते ते हा कसे आहेत?
कच्चे हात राहते राहते दोन दिवसाला पिकतात. आणि टाके चल.
लाल लाल का तोडत नाही?
अरे बापरे, एवढं लाल लालच नाही ग इथं.
ते लाल कुठं कच्चे हे लाल लाल आहेत ना.
कसे हात गोड हात, एक नंबर गोड हात म्हणा. लेकरायना खाल्ले तर गोड हात जांभळे. तू भरलेस की काय खिशे?
काय एकच आहे.
बघू दाखव खिशे बघू.
हो काकू वरी जाऊ द्या ना.
आयो मायो, दोन भरले तर काटा
जाऊ.
जा, जाऊ दे जाऊ दे.
वरी नको बापू शर्द्या, कसं वरी वरी, अरे वरी लेकरं पडतील यार. झाडे जांभळं खायचे तेवढे जांभळं खा, पोट भरोस तर. बाबा हे भोरगे, ए बाबा वरी चढायलाच मात्र सांभाळून रे बाबा, हातापाय तुटायचे.
होय हो. खूप ना हे घ्या.
हा, ए बाई तिकडे जाऊ नको तू.
जाय ना चलो.
हे जांभळाचं झाड आम्हाला दरवर्षी खायला भेटते, दरवर्षी खायला भेटते. किती खायचे तेवढे जांभळं खा,
किती पण खा.
किती पण खा. आम्ही तर असे किती बघा टोपले भरू भरू काढलेले होते गाईस, टोपले भरू केले आमच्या भाडे करू लोकांना. काय ग
टाकमी जाते ते.
आमच्या तोडू नका.
अगं हे नाडे तू केस तर पहिले झिपोटा तर पकड. काय झालं? हा अस्मी काय झालं बेटा, काय झालं?
काय झालं बेटा?
अय्यो माय, ते लोक कोठोवरी जाऊन बसले तर बाई.
काय करायचं?
तुम्ही तिकडच खात बसले का माकडावानी?
पिकलेला कडतल्या.
वरी जाऊ नको शरद.
या साईडला बघ रे, रात इकडल्या हाताला.
ओस
हिरवे कुठे आहेत? हे हे हिरवे आहेत.
आणि असे तोडतात, मग असे तोडतात.
हिरवे हात असे तोडतात, असे असे.
काळे काळे.
हम्म एवढं ज्या बाई ना जेबच भरली बाई नाडीनं.
हा त्याला म्हणतात. दाखव आता.
आ, चाखायला आल- आलतो मी एक घ्यायलो.
नाडी तू लय हुशार आहेस ग. बघा
जाम खाली फेकू नको.
उतरा उतरा खाली उतरा.
बर.
बस झाले आपल्याला एवढे खायला, बस झाले बाबा, बक्कळ झाले.